मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत वर्णविचार याबद्दल. बऱ्याचशा एम पी एस सीच्या वेगवेगळ्या विभागाच्या ज्या काही स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात त्या स्पर्धा परीक्षेमध्ये या विषयावर कशा प्रकारचे प्रश्न हे विचारले जातात, त्या परीक्षेच्या संदर्भासह आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न बघणार आहोत, त्याची उत्तरंसुद्धा बघणार आहोत. अतिशय निवडक प्रश्न आणि त्यांची उत्तरं जी की बऱ्याचशा स्पर्धा परीक्षेमध्ये रिपीट होत जातात, अशी सर्व प्रश्न, निवडक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून भविष्यामध्ये ज्या काही आपण स्पर्धा परीक्षा द्याल त्या स्पर्धा परीक्षेमध्ये व्याकरण किंवा वर्णविचार यावर जे काही प्रश्न विचारले जातील त्याचा अभ्यास आपला काही प्रमाणामध्ये का होईना पण चांगल्या प्रकारे होईल आणि आपण अतिशय लवकरात लवकर ही प्रश्न सोडू शकाल. तर वेळ न घालवता बघूया आपण मित्रांनो. प्रश्न पहिला आहे की खालीलपैकी कोणता वर्ण ओष्ट्या पद्धतीने उच्चारला जातो? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन भ. तर हे प्रश्न एक्साइज पी एस आय दोन हजार सतराला विचारला गेला होता. पुढीलपैकी विजातीय स्वर कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय पर्याय क्रमांक तीन उ आणि ए. क्लर्क टायपिस्ट दोन हजार सतरा जे झालं होतं त्याच्यामध्ये प्रश्न होता. आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सतराला हा प्रश्न विचारला होता, जोड्या लावा. तर आपण बघू शकता ऱ्हस्व स्वर, संयुक्त स्वर, सजातीय स्वर, अर्धस्वर आणि इकडं पर्याय आहेत य, र, अ, ई, ए, औ आणि अ आणि आ. तर अशा प्रकारचे पर्याय दिलेले आहेत. तर पर्याय आपण बघूया. याच्यामधला जो पर्याय उत्तर आपल्याला निवडायचा आहे त्याच्यामधला पर्याय क्रमांक तीन जो आहे तो पर्याय बरोबर आहे. त्याच्यासाठी अ ला म्हणजेच ऱ्हस्व स्वर हे दोन नंबरचं पर्याय आहे, अ आणि ई. तर संयुक्त स्वर याच्यासाठी पर्याय क्रमांक तीन ए आणि औ, आणि जे सजातीय स्वर आहेत त्याचा चौथ्या नंबरचा पर्याय पर्याय आहे अ आणि आ. तर जे अर्धस्वर आहेत य आणि र, अशा प्रकारचं उत्तर या प्रश्नाचं आहे. म्हणजेच एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न हे निर्माण होतात आणि अनेक प्रश्नाचं हे एक अनेक पर्यायाचं हे एक असलेला प्रश्न आहे. अशा प्रकारे अशा प्रकारची काठिण्य पातळी असणारे प्रश्नसुद्धा ह्या राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये विचारले जाऊ जातात. त्यामुळे आपला सखोल अभ्यास असणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर वाचा आणि बरोबर असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सतरामध्ये हा प्रश्न आला होता.
वाचा आणि बरोबर असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर इथे शब्द दिलेले आहे ट ठ प फ ही मृदू व्यंजने आहेत, तर ही जी आहेत ही कठोर व्यंजने आहेत, तर ही जी दिलेली आहेत ही अनुनासिके आहेत. तर याच्यामधला पर्याय नेमका कोणता बरोबर आहे ते आपल्याला इथे निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे चारचं की तीन उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक केवळ क बरोबर आणि अ आणि ब हे चूक आहे. याच्यामधलं फक्त केवळ क हे बरोबर आहे. तर क जे दिलेलं आहे न न म ही जी अनुनासिके दिलेली आहेत हेच एक बरोबर आहे. बाकीचं हे जे वरचे अ आणि ब हे दोन्ही पर्याय चुकीचे आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन जो आहे तो याचं उत्तर आहे. वेगळा गट आपल्याला ओळखायचा आहे, तर वेगळा गट कोणता आहे ते ओळखायचं आहे. फक्त ड यातलं वेगळा गट आहे, य र ल व श. बाकीचा जो गट आहे तो सर्व एक समान आहे. आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. D D P P S I दोन हजार सतराला हा प्रश्न आला होता. जोड्या लावा. उच्चारस्थान आणि व्यंजने, दंत्य, ओष्ठ्य, अनुनासिक आणि मूर्धन्य. तर याच्यामध्ये बघा प्रश्न क्रमांक सहामध्ये जे उच्चारस्थान आणि व्यंजने दिलेली आहेत त्याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक दोन आहे. एकास म्हणजे असाठी चौथा पर्याय जो आहे त थ द ध हे बरोबर आहे, म्हणजे हे दंत्य आहेत. तर ओष्ठसाठी ब साठी तीन नंबरचा पर्याय म्हणजेच प फ ब आणि भ. तर जे क आहे अनुनासिके याच्यासाठी आहे पर्याय क्रमांक दोन ड त्र न न आणि नंतर मूर्धन्य यासाठी एक नंबरचा पर्याय आहे ट ठ ड ढ. तर हा झाला प्रश्न क्रमांक सहा. अशा प्रकारे उच्चारस्थान आणि व्यंजनं हे इथे विचारले जातात. तर या नंबर यानंतर सात नंबरचा प्रश्न आपण बघूया. मराठी वर्णमालेत किती अर्धस्वर आहेत? तर याचं टॅक्स असिस्टंट दोन हजार सतरासाठी हा प्रश्न आला होता. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चार. त्यानंतर आठ नंबरचा जो प्रश्न विचारलेला आहे, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना रिकामी जागा म्हणतात. तर हा नियमित प्रश्न येत राहतो, त्याला आपण पर्याय वर्ण म्हणतो आणि पर्याय क्रमांक दोन हे बरोबर आहे. तांत्रिक सहाय्यक दोन हजार सतराच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न आला होता. जोडाक्षरांक्रमाने प्रथम येणारे हे रिकामी जागा हे अपूर्ण उच्चारले जाते, तर काय त्याचं उत्तर आहे व्यंजन. तांत्रिक सहाय्य दोन हजार सतरासाठी हा प्रश्न आला होता. तर इथे दहा नंबरचा जो प्रश्न आहे तो बघूया आपण. तो प्रश्नसुद्धा तांत्रिक सहाय्य दोन हजार सतरामध्ये विचारला गेला होता. च छ ज झ ही व्यंजने कोणती?
तर यातलं पर्याय क्रमांक एक जे आहे दंत तालव्य हे त्याचं उत्तर आहे. तर अकरा नंबरचा जो प्रश्न आहे डी असिस्टंट दोन हजार सतरामध्ये हा विचारला होता, वाक्य म्हणजे नेमकं काय? तर याचं उत्तर आहे पूर्ण अर्थाने बोलणे याला आपण वाक्य म्हणतो. हा पर्याय बरोबर आहे दोन नंबरचा. तर बारा नंबरचा जे प्रश्न आहे पुढीलपैकी दंत तालव्य वर्ण कोणते? कृषी सेवा दोन हजार सतरासाठी हा प्रश्न होता. तर दंत तालव्य हे याचं जे उत्तर आहे ते आहे दोन पर्याय क्रमांक च, छ, ज आणि झ. तर तेरा नंबरचा जो प्रश्न आहे तो आहे त, थ, द, ध, न, ल आणि स ही सात व्यंजने रिकामी जागा आहेत. तर PSI मुख्य परीक्षा दोन हजार सतरामध्ये हा प्रश्न आला होता की त, थ, द, ध, न, ल आणि स ही सात व्यंजने आहेत. तर त्याचं उत्तर आहे दंत्य वर्ण. तर चौदा नंबरची जी जोडी आहे गट अ आणि गट ब आपल्याला बघायचं आहे. PSI मुख्य परीक्षा दोन हजार सतरासाठीची ही प्रश्न विचारला गेला. कंठ्य व्यंजने, दंत व्यंजने, दंत तालव्य व्यंजने आणि अनुनासिके व्यंजने अशी आपल्याला जोडी इथं दिलेली आहे आणि इकडं ब गटमध्ये आपल्याला दिलेले आहेत. तर याचा याचं जे उत्तर आहे ते चौदा नंबरचं आपण बघूया. पर्याय क्रमांक दोन जे आहे ते याचं उत्तर आहे. अ साठी चौथा पर्याय, ब साठी पहिला, तर क साठी दुसरा आणि ड साठी तिसरा हा अशा प्रकारचे पर्याय याचे आहेत. नंतरचा प्रश्न आपण बघूया. वर्णमालेतील पुढीलपैकी कोणते वर्णाक्षर लुप्त होण्याच्या मार्गावर नाही? तर STI मुख्य परीक्षेसाठी हा प्रश्न होता दोन हजार सतरासाठी, तर त्याचं उत्तर आहे ज्ञ. प्रश्न क्रमांक सोळा, क, च, त, ट, प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? स्पर्श व्यंजन म्हणतात. पर्याय STI मुख्य परीक्षा दोन हजार सतराला प्रश्न विचारला होता, तर त्याचं उत्तर आहे स्पर्श व्यंजने. सतरा नंबरचा पर्याय आहे पुढीलपैकी तालव्य अल्पप्राण असणारी व्यंजनं कोणती आहेत? STI मुख्य परीक्षा दोन हजार सतराला हा प्रश्न होता. पुढीलपैकी तालव्य अल्पप्राण असणारी व्यंजनं कोणती आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फक्त ब आणि ड हे बरोबर आहे. ब मध्ये आपण जर बघितलं तर च आणि नंतर ड मध्ये ज, म्हणजे च आणि ज ही अल्पप्राण असणारी व्यंजनं आहेत. तर STI मुख्य परीक्षा दोन हजार सतराला प्रश्न आला होता, विसर्ग हा एक रिकामी जागा वर्ण आहे, तर याचं उत्तर आहे कंठ, पर्याय क्रमांक तीन. यानंतरचे प्रश्न आपण बघूया. मराठी वर्णमालेत एकूण रिकामी जागा वर्ण आहेत. क्लर्क टायपिस्ट दोन हजार सतराला प्रश्न होता, तर मराठी वर्णमालेत एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत. ख, झ, फ, स या व्यंजनांना महाप्राण असं म्हणतात. तर हा सुद्धा प्रश्न होता वनसेवा दोन हजार सतराला. ख, झ, फ, स या व्यंजनांना रिकामी जागा असं म्हणतात, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन महाप्राण. पुढील विधाने वाचून योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. क्लर्क टायपिस्ट दोन हजार सतराला हा प्रश्न होता. पुढील विधाने वाचून योग्य उत्तर निवडा.
अट या शब्दातील अ या स्वराचा उच्चार लांबट आहे, तर अडका या शब्दातील अ या स्वराचा उच्चार ऱ्हस्व आहे. अ बरोबर आणि ब चूक आहे, तर अ चूक आणि ब बरोबर आहे. पर्याय क्रमांक तीन आहे अ आणि ब दोन्ही बरोबर आहेत, तर पर्याय क्रमांक चार जो आहे अ आणि ब चूक आहे. तर याचं उत्तर आहे अ आणि ब हे दोन्ही बरोबर आहेत. व्यंजनात मिळून अक्षर तयार होते, तर व्यंजनात मिळून काय मिळून, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार स्वर, म्हणजेच व्यंजनात स्वर मिळून अक्षर तयार होते. क्लर्क टायपिस्ट दोन हजार सतराला हा प्रश्न होता. पुढीलपैकी अल्पप्राण व्यंजन कोणतं? क्लर्क टायपिस्ट दोन हजार सतराला प्रश्न विचारला होता की पुढीलपैकी अल्पप्राण व्यंजन कोणते आहेत, तर क आणि ग हे त्याचं उत्तर आहे. मराठीतील ट ठ ड ही व्यंजने कोणती वर्ण म्हणून ओळखली जातात? वनसेवा दोन हजार सतराला प्रश्न होता की मराठीतील ट ठ ढ ही व्यंजने कोणती वर्ण म्हणून ओळखली जातात, तर त्याचं उत्तर आहे फक्त पर्याय क्रमांक तीन जे उत्तर आहे याचं फक्त क बरोबर, बाकी सर्व चूक. क म्हणजेच मूर्धन्य, मूर्धन्य हे त्याचं उत्तर आहे, क पर्याय. यानंतरचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी विजातीय स्वर कोणते? वनसेवा दोन हजार सोळाला प्रश्न होता की पुढीलपैकी विजातीय स्वर कोणते, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन उ आणि ए. नंतर वनसेवा दोन हजार सोळाला अजून प्रश्न आला होता की पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणते, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ड, ड मध्ये आहे ए, ए, ओ, औ हे पुढीलपैकी संयुक्त स्वर आहेत. तर अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, जोडाक्षरात एकच व्यंजन दोनदा येते तेव्हा त्याला द्वित म्हणतात. पुढील द्वितातील कोणते शब्द बरोबर आहेत ते लिहायचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अ ब क ड हे सर्व बरोबर आहेत. अ म्हणजे उज्ज उज्जयिनी म्हणजेच उज्जयिनी, सच्चा सच्चा, धिक्कार धिक्कार, अन्न आणि अन्न हे चारही पर्याय बरोबर असल्याकारणाने अ ब क ड म्हणून हे सर्व बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. वन सेवा दोन हजार सोळासाठी हा प्रश्न विचारला गेला होता. उभी जोडणी आणि आडवी जोडणी असलेले कोणते शब्द बरोबर आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. तर इथे दिलेले आहेत अ अन्न, फन्ना, मुद्दा आणि मुद्दा इथे दिलेला आहे. वेगवेगळे शब्द आपण बघू शकता. तर पर्याय क्रमांक तीन जे आहे ते सर्व बरोबर आहे, हा त्याचं उत्तर आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारला गेला होता. व्यंजनाच्या लेखाकाराच्या जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. व्यंजनाच्या लेखाकाराच्या जोड्या राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सोळाला हा प्रश्न होता. व्यंजनाच्या लेखाकाराच्या जोड्या लावा. दंड नसलेला नसलेले व्यंजन ळ हे बरोबर आहे, बाकीचं सर्व हे चूक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही जोडी लावायची आहे. तर हे होते सर्व मराठीच्या जे काही वेगवेगळ्या प्रकारचे हे वर्णविचार आहेत यावर हे सर्व प्रश्न होते. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न आणि कमीत कमी प्रश्न आणि जास्तीत जास्त आपल्याला याच्यामधून माहिती मिळावी या दृष्टिकोनातून एकदम शॉर्ट व्हिडिओ आणि संपूर्ण जे काही नेहमी नेहमी प विचारल्या गेलेले प्रश्न आहेत ते प्रश्न, निवडक प्रश्न, त्याची उत्तरं आपल्यासाठी या व्हिडिओमध्ये आम्ही घेऊन आलेलो होतो. तर मित्रांनो, आपण जर आतापर्यंत या आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. त्याचबरोबर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व मराठी व्याकरणाच्या विषयी जे काही अत्यावश्यक पुस्तकं आहेत त्या पुस्तकाच्या लिंक्स आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. जर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जर ते पुस्तकं विकत घ्यायची असतील तर नक्की त्या लिंकवरून आपण घ्या, आपल्याला बराचसा डिस्काउंटसुद्धा तिथून मिळू शकतो. आणि अतिशय चांगल्या प्रकारचे निवडक बुकची लिस्ट आम्ही या व्हिडिओच्या जे काही डिस्क्रिप्शन बॉक्स राहणार आहे त्यामध्ये आपल्याला देणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.